अब इसमें आता ह्याच्यामध्ये आपण ह्या चमच्याने 4 चम्मच हे सुकू कॉफी पावडर टाकणार आहोत. ते बघू शकता अशा प्रकारे. 2, 3, 4. तर हे आपण चांगल्या प्रकारे असं उकळून घेणार आहोत. 1 कप पाणी कमी होईपर्यंत एकदम चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचंय. इथं गरम पाण्यामध्ये हे सगळी पावडर वगैरे टाकते तर छान असं सूटचा वास येतोय. आणि मी जिथं काम करते तिथं एजड अंकल आणि आंटी आहेत, वयस्कर दोघं जण, तर त्यांच्यासाठी काही ना काहीतरी असं आयुर्वेदिक पद्धतीने किंवा घरगुती पद्धतीने असं म्हणजे हे बनवलं जातं. तर हे हे असं त्यांचं हे असते, कधी घरातही बनवतं तर कधी हे तिकडूनही मागवलं जातं तमिळ मद्रासवरून. हे चांगलं उकळून झाल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये ही प्लाम कॅन्डी टाकणार आहे, 2 चम्मच. एकदम असं 5 मिनिटासाठी एकदम चांगलं उकळून घ्यायचं आहे. 3 कप पाणी टाकलं तर हे 2 कप, अर्धा अर्धा ग्लास झालं पाहिजे, इतक्याच अंदाजाने हे उकळून घ्यायचं आहे. ते बघू शकता 5 मिनिटं झालेले आहेत, किती चांगल्या प्रकारे हे उकळलेलं आहे. आता आपण हे कपामध्ये ओतून घेऊया. असं बघू शकता, ह्याला म्हणतात सुट कॉफी, तमिळमध्ये सुट कॉफी म्हणतात. वयस्कर लोकांसाठी तर चांगलंच आहे. ह्याची पण रेसिपी मी एक ह्याचा पण ह्या काढ्याचा पण ना मी तुमच्याशी व्हिडिओ नक्की शेअर करेन. आता ह्यांनी रेडीमेड पॅकेट आणलेले आहेत तर ते मी तुम्हाला दाखवले उकळवून वगैरे टाकून. पण जेव्हा घरगुती पद्धतीने करायचं असेल ना तेव्हा मी नक्की ह्याची तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेन. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तामिळ स्पेशल सुट कॉफी ते बघू शकता. मला अजून.